आज ॲक्च्युली आपण बोलतोय म्हणून यातल्या बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचतील जेव्हा ते तो एपिसोड बघतील. अदरवाईज यातल्या बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यापर्यंत कदाचित पोहोचू नसत्या शकल्या. लहानपणापासनं एखादी गोष्ट मागितली की ती हातात दिली अशी सवय त्यांनी आम्हाला लावली नाही. मी कुठल्याही गोष्टीत ॲडजस्ट होऊ शकतो त्याचं कारण माझे बाबा. तर स्वतःहून मला फोन नाही करणार, आईला 10 वेळा विचारतील की जरा फोन कर बघ कुठे पोचलाय. मी आज जे काही आहे त्याचं ॲक्च्युली सगळं क्रेडिट त्यांना जातं. परत माझ्याशी डिरेक्टली <laughs> बोलणार नाही, आई थ्रू बोलायला येतील. की कारे दुरावामध्ये सुद्धा तेच होतं की बाप मुलगा आहे पण तरी एकमेकांशी डिरेक्टली बोलत नाही आहे. जेव्हा जेव्हा असे कॅरेक्टर्स येतात माझ्याकडे तेव्हा मी ते खूप मनापासून एन्जॉय करतो, कारण माझं आणि माझ्या बाबांचं रिलेशन मला तिथे कुठेतरी त्या पद्धतीने उलगडायला मिळतं. की त्यांच्या काही काही सवयी आहेत बाबांच्या गिफ्ट्स आणून ठेवण्याच्या बाबतीत. तर बाबांना माझा चॉईस वेगळा आहे, बाबांचा चॉईस वेगळा आहे कपड्यांबाबतीत, पण तरीसुद्धा ते दरवेळेला माझ्यासाठी स्पेशली काही शर्ट्स घेऊन येतात, काही कपडे घेऊन येतात, मुद्दाम माझ्या रूममध्ये ठेवतात की याला सारखे वेगवेगळे कपडे लागतात ना, मी आणून ठेवतो, याला कमी नाही पडली पाहिजे. बाबांबाबतीत एक खूप स्पेशल गोष्ट घडली होती आणि ती म्हणजे मी प्रवाहावरती दुर्वा नावाची मालिका करत होतो स्टार प्रवाहावरती, आणि तिथे विनय काका माझे वडील असतात. तर फादर्स डेचं सेलिब्रेशन विनय काका, बाबा आणि मी असं आम्ही एकत्र केलं होतं. आणि ते बाबांसाठी it's a very special memory, कारण विनय काका वॉज ऑल्सो एक इंडस्ट्री, त्यांना इंडस्ट्रीतले अनेक जण त्यांच्याकडे वडील म्हणून बघतात, आणि विनय काका आणि माझं कनेक्शन पण तसंच होतं. आणि त्या मालिकेत अनफॉर्च्युनेटली नंतर त्या मालिकेच्या प्रवासात विनय काकांना एक आजार झाला आणि मग त्यानंतर रिकव्हरी नाही होऊ शकले आणि ते गेले. पण मला तो आजही तो दिवस आठवतो की he was the happiest man that day, की मला असं सेटवरती बोलवून माझं कोणीतरी कौतुक केलं. मला एक गोष्ट सांगायला ही मला खरं तर फार ऑकवर्ड गोष्ट आहे माझ्यासाठी, पण बाबा माझ्या बाबतीत किंवा आता माझ्या कलाक्षेत्राच्या बाबतीत हक्काने कुठल्याही गोष्टी करणार नाहीत किंवा ते त्यांचं एक डिस्टन्स ठेवणार. म्हणजे ते आजही जर माझ्या घरी आले तर ते हक्कानी स्वतःचं घर असल्यासारखं वागणार नाही. त्यात तो एक ऑकवर्डनेस ते ठेवतात की हे या मुलांनी स्वतः स्वतःचं बनवलंय, त्याच्यात मी नाही पडलं पाहिजे, मी इथे हक्क नाही गाजवला पाहिजे. किंवा माझ्या आयुष्यात जे कोणी कलाकार मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्याशी बोलताना एक अदब, स्वतः हक्कानी बोलायला जाणार नाहीत कधीच, किंवा असा एक हक्क गाजवायला जाणार नाहीत कधीच. परवानगी घेणार, मला विचारणार की बाबा मला यांच्याशी बोलावं वाटतं, मी बोलू का, हे बोललं तर चालेल का. आणि ते मला काय काय वेळेला फार खटकतं. मला असं होतं की तुम्ही माझे वडील आहात, तुम्हाला तो हक्क आहे, माझ्या घरात तुम्ही तुमचं घर असल्यासारखंच वावरलं पाहिजे. पण त्यांनी ते ठेवलंय, ते ठेवतात. मी बरेचदा त्यांना बोलतोय, अहो काय तुम्ही असं का वागताय, हे इथे ठेवू का, ही गोष्ट हलवू का, असं इतकं ते तो ऑकवर्डनेस त्यांच्या ह्याच्यात जाणवतो की त्यांचं आहे की नाही यांनी केलंय ना तर. आणि त्याला कारण पण आहे. मला वाटतं की लहानपणापासनं एखादी गोष्ट मागितली की ती हातात दिली अशी सवय त्यांनी आम्हाला लावली नाही. He made us struggle for everything, he made us realize the value of working for money. आणि त्यामुळे ते असं पटकन इझिली मिळालेलं नाही आहे म्हणून त्यांना माहिती आहे की आता यांनी स्वतः स्वतःचं केलं आहे ना, मग तेवढा हक्क आपण गाजवला नाही पाहिजे यांच्यावर, असं ते तो एक ऑकवर्डनेस. माझी गाडी वापरत नाहीत ते बरेच, म्हणजे त्यांची एक वेगळी गाडी आहे, पण माझी गाडी चालवताना नको बाबा याच्या गाडीला माझ्याकडनं काही झालं तर. खरं तर हे मी त्यांची गाडी वापरली, त्यांची सायकल वापरली, तेव्हा माझ्यामध्ये हे कधीच नव्हतं की मी माझ्या वडिलांचं वापरतोय. तर आता ते मुलाबाबतीत त्यांनी ठेवण्याची काहीच गरज नाही ना, वडील आहेत शेवटी ते, पण तरी ते ठेवतात. त्यांचं एक काहीतरी वेगळंच बिहेवियर आहे हे, जे मला काही काही वेळेला फार खटकतं. काही वेळेला मी ते बोलू नाही शकत त्यांच्याशी, पण अगेन बाबा आहेत, त्यामुळे काही गोष्टींबाबतीत प्रेम आहे असं म्हणून <laughs> सोडून देतो मी, किंवा समजून घेतो बरेचदा, किंवा अजूनही बरंच शिकायचं आहे त्यांच्याकडनं, हे जाणवत राहतं सतत. आज ॲक्च्युली आपण बोलतोय म्हणून यातल्या बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचतील जेव्हा ते तो एपिसोड बघतील. अदरवाईज यातल्या बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यापर्यंत कदाचित पोहोचू नसत्या शकल्या, कारण मी कधीच त्यांच्याशी असा बसून बोलीन असा झोन तयार होत नाही किंवा होणार नाही. झाला तरी ते त्यांचं एक बापपण मेंटेन करतात आणि ते फार म्हणजे माझ्या मित्रांशी ते इतके फ्रेंडली होऊन वागतात, पण तो सगळा फ्रेंडलीनेस माझ्याबरोबर ते ठेवताना जरा थांबवतात स्वतःला, कारण त्यांना माहीत नाही कसली भीती आहे. त्यांना वाटत असेल की अरे मी जर मित्रच झालो याचा तर कदाचित हा मला काहीच व्हॅल्यू देणार नाही, असं असेल कदाचित त्यांच्या मनात. पण he has done a lot for all of us आणि he keeps doing it every day. आणि ते रोजचं त्यांचं जे करणं जाणवत राहतं ना, ते कुठेतरी सतत या गोष्टीची जाणीव करून देतं की बाप वेगळा असतो. आणि अगेन मी मगाशी आत्ता आपण गप्पा मारताना जे बोललो होतं की माझ्या बाबतीतलं बाबांचं व्हर्जन आणि माझ्या सख्ख्या बहिणीच्या बाबतीतलं बाबांचं व्हर्जन याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे, खूप फरक आहे. पण माझ्या बाबतीतलं त्यांचं ते स्ट्रिक्ट व्हर्जन किंवा त्यांचं जे काही व्हर्जन आहे ते त्यांनीच ठेवलेलं आहे आणि ते त्याची त्यांच्याकडे असलेली कारणं आहेत. पण that has made me what I am today. आज मला कुठल्याही चॅलेंजेस फेस करताना टेन्शन येत नाही. मी उद्या तुम्ही मला कुठल्याही परिस्थितीत राहायला सांगा, मला त्रास होणार नाही, मला लक्झरी लागत नाही, मला सतत काहीतरी, म्हणजे मी कुठल्याही गोष्टीत ॲडजस्ट होऊ शकतो. त्याचं कारण माझे बाबा. म्हणजे मी जंगलात फिरतो, आजूबाजूला कुठेही राहतो, हे सगळं मी करू नसतो शकलो, कारण जर मला फार लक्झरी लाईफस्टाईलची सवय लावली असती त्यांनी किंवा मला एक अशा छान शौकी जीवनाची त्यांनी सतत चटक लावली असती तर मला कदाचित ॲडजस्ट करायला सोपं गेलं नसतं. पण आज मला ते सगळं सोपं जातं कारण माझ्या बाबांनी मला त्याप्रमाणे ट्रेन केलं आहे, तसं घडवलं आहे. त्यांनी मला उद्या काहीच नसेल तुझ्याकडे जेवायला तरी तू सर्व्हाइव्ह झाला पाहिजेस आणि तो दिवस पुढे मागे टाकून पुढे तुला छान जगता आलं पाहिजे, हे त्यांनी शिकवलं. मग मला जर मला जे हवं आहे ते काम तशाच पद्धतीने मिळत नसेल तर दुसरं काय काम करून मी घर चालवू शकतो किंवा मी माझा प्रवास पुढे चालू ठेवू शकतो, हे त्यांनी शिकवलं. अशा अनेक गोष्टी त्यांच्यामुळे शिकलो आहे. मी आज जे काही आहे त्याचं ॲक्च्युली सगळं क्रेडिट त्यांना जातं, कारण again he is been a very good sports person, he is been a very good, शिक्षणाचं त्यांच्या आयुष्यात खूप महत्त्व आहे, खेळाचं त्यांच्या आयुष्यात खूप जास्त महत्त्व आहे आणि अध्यात्माचं पण त्यांच्या आयुष्यात खूप महत्त्व आहे. आणि ते सगळं त्यांनी खूप छान पद्धतीने बॅलन्स केलं आहे आजपर्यंत. आजही आयुष्यात सगळ्या गोष्टी स्वतःकडे असून ते पटकन वाहवत जात नाहीत कुठल्याही बाबतीत. आजही इतकी वर्ष सगळं स्वतः कमवलेला असून सुद्धा ते सतत हा विचार करतात की अरे मी जर आत्ता स्वतःसाठी हे खर्च केले पैसे, उद्या माझ्या मुलांना पटकन जर गरज पडली तर मग ते मी त्यांच्यासाठी ठेवलं पाहिजे काहीतरी. हे सतत विचार. म्हणजे आजही जेवण बाबा माझे उत्तम जेवण बनवतात, उत्तम जेवण बनवतात, तर त्यातलाही मोठा घास माझ्याकडे येईल किंवा मुलांकडे येईल ह्याची काळजी घेतात. स्वतःला खूप आवडत असलेला एखादा पदार्थ समोर असेल तरी त्यातला मोठा पोर्शन मुलांकडे कसा जाईल आणि चुपचाप ठेवतील किंवा असं हे करून ठेवतील, पण हे आजही करतात ते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्या आयुष्यातल्या खूप मॅटर करतात. म्हणजे मी पुण्याला जाणार आहे हे कळलं त्यांना किंवा मी पोचतो हे कळलं किंवा मला आवडतील अशा 10 डिशेस बनवून ठेवतील किंवा आईला सांगतील हे हे बनव त्याच्यासाठी, तो हे खाईल ते खाईल. आणि परत माझ्याशी डिरेक्टली <laughs> बोलणार नाही, आई थ्रू बोलायला येतील की त्याचं बघ झालंय का जेवण, बरं माझ्यासमोरच मी बसलोय समोर तरी जेवलाय का तो, मला विचारा की डायरेक्ट, असं होतं काय काय वेळेला. पण ते त्यांचं असं
पण मग हे खटकतं का कधी?
कधी कधी खटकतं, <laughs> पण आता त्याची इतकी सवय झाली आहे की आता ते काही वाटत झालं.
आता तसं झालं नाही तर खटकेल.
हा, आता तसं झालं त्याचं काहीतरी चुकल्यासारखं वाटेल.
<chuckles>
म्हणजे आई थ्रू माझ्याशी गोष्टी कन्वे करतात बरेचदा की मी जर निघालोय मुंबईतनं आणि मला पुण्याला पोचायला वेळ लागलाय, ठराविक एक ठरलेले असतात ना, अंदाज बांधतात, अच्छा हा 11:30 निघालाय, साधारण एक 3-4 तासात पोचला पाहिजे.
बरं.
उशीर जर झाला, ट्रॅफिक लागला असेल मला काय, तर स्वतःहून मला फोन नाही करणार, आईला 10 वेळा विचारतील की जरा फोन कर बघ कुठे पोचलाय, पोचला नाही अजून, किती वाजले. हे सगळं माझ्याशी कम्युनिकेट नाही करणार, आईला मध्ये तिच्या खांद्यावर बंदूक ठेवून बोलायला लावतील. आणि मग मी आईवर जर चिडतील की अगं येतोय, ट्रॅफिक आहे का तुम्ही सारखं विचारत, तर तिची बिचारीची मधल्यामध्ये <laughs> पंचायत होते आमच्या दोघांच्या मध्ये.
<chuckles>
पण त्यांनी ते नाही केलं तर मग मला खरंच चुकल्यासारखं पण वाटेल काहीतरी. सो काहीतरी असतं मला वाटतं प्रत्येक बाप आणि मुलाच्या नात्यामध्ये एक अनसेड कनेक्ट असतो, खूप अनसेड गोष्टी खूप असतात. कधी कधी बाप गेल्यानंतर ते अचानक जाणवतं. कधी कधी असे प्रसंग, जे मी मगाशी म्हटलं की माझ्या आयुष्यात जेव्हा पर्सनल लोचे प्रसंग होते तेव्हा मला ते जाणवलं की माझे वडील माझ्या आयुष्यात आहेत आणि इतके स्ट्रॉंगली माझ्याबरोबर उभे आहेत, त्याचं महत्त्व किती आहे. कधी कधी कुठून तरी वेगळ्या सोर्सकडनं आपल्याला ते कळतं. जसं मी मगाशी विनय काकांबद्दल बोललो की विनय काका इन that process ह्या मालिकेच्या माझ्या अनेक खूप जास्त क्लोज झाले आणि मग त्यांच्या स्वभावातल्या काही गोष्टी आणि ते सगळं जेव्हा ते अचानक गेले सोडून तेव्हा मला जो जो त्रास झाला होता किंवा मला जे, कारण ते माझे लिटरली बाप असल्यासारखेच झाले होते त्या सगळ्या प्रवासात.
राईट.
आणि त्यामुळे मी जेव्हा जेव्हा ज्या ज्या मालिकांमध्ये असं एक वडील मुलाचं स्टोरी असलेल्या मालिका केल्या, बाप माणूस असेल रवींद्र काकांबरोबर, त्या त्या मालिका माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहेत. का रे दुरावामध्ये सुद्धा तेच होतं की बाप मुलगा आहे पण तरी एकमेकांशी डिरेक्टली बोलत नाही आहेत आणि त्याची त्या चिडचिड सगळी बायकोकडे निघते. सो ते जेव्हा जेव्हा असे कॅरेक्टर्स येतात माझ्याकडे तेव्हा मी ते खूप मनापासून एन्जॉय करतो, कारण माझं आणि माझ्या बाबांचं रिलेशन मला तिथे कुठेतरी त्या पद्धतीने उलगडायला मिळतं. काय
बाबांबद्दल अजून काय माहिती आहे बघूया.
येस,
बाबांना आवडणारा पदार्थ?
नॉनव्हेज
कोणताही.
<laughs> कोणताही, होय, मटण जास्त, पण नॉनव्हेज प्रेमी आहेत ते. आता कमी झालंय, आता रादर बंद झालंय त्यांचं पूर्ण.
आवडतं पुस्तक?
कवितेचं किंवा फिलॉसॉफिकल, रादर ते ओशो फॅन आहेत. ओशोंची सर्व पुस्तकं त्यांनी वाचलेली आहेत, ऐकलेली आहेत. सो ते फिलॉसॉफिकल जे काही आहे ओशोंचं मटेरियल ते सगळं त्यांना बायहार्ट आहे. आणि पु ल देशपांडे खूप एन्जॉय करतात ते.
आवडतं ठिकाण?
पेण.
अच्छा.
<laughs> मला ॲक्च्युली असं वाटतं की ते जेव्हा जेव्हा मोकळा वेळ मिळतो तेव्हा त्यांची नाळ पेणशी इतकी स्ट्रॉंगली जोडली आहे ना की ते जेव्हा जेव्हा मोकळा वेळ मिळतो तेव्हा ते पेणला जातात.
हो. राईट. आवडतं चित्रपट?
नाही माहिती. <laughs> I think रेखाचा कुठला तरी चित्रपट असणार, कारण ते रेखाचे फॅन आहेत.
नाटक?
संगीत नाटकं आवडतात त्यांना जास्त, म्हणजे जुनी संगीत नाटकं. रादर मला, मी अभिनय क्षेत्रात पडल्यानंतर माझ्या बाबांनी नाही सांगितलंय, माझ्या वेगळ्या काकांनी मला सांगितलं की माझे आजोबा संगीत नाटकांमध्ये कधीतरी भूमिका करायचे, हौशी भूमिका करायचे. सो ते माझे आजी आणि आजोबा, आजीची फोटोग्राफी, आजोबांचं हे नाटकाचं वेड, हे दोन्ही माझ्यात थोडंफार आलं. ते नंतर बाबांनी मला सांगितलं की मी हे तुला सांगितलं नाही कारण मग तू त्याच्यातच वाहवत गेला असतास, पण ते आहे घरात.
आणि आवडता हिरो? तू सोडून.
बाबांचा स्वतः <laughs> ते स्वतः हिरो आहेत त्यांच्या.
आणि हिरोईन रेखा. आवडतं गाणं?
नाही, त्यांना जुनी कुठलीही हिंदी गाणी, हिंदी गाण्यांच्या प्रेमात, जुन्या हिंदी गाण्यांच्या प्रेमात कुठलीही गाणी, इस्पेशली किशोरदा, मोहम्मद रफी असतील तर ते खूपच एन्जॉय करतात.
आवडता छंद किंवा हॉबी?
क्रिकेट, प्रवास, घरं बांधणं,
आणि रंग?
आवडता रंग मला वाटतं त्यांना येलो जास्त आवडतो असं मला वाटतं.
रंग.
I might be wrong, पण त्यांना असे ब्राईट छान ब्राईटर कलर्स जास्त आवडतात त्यांना.
बाबांचं वर्णन जर एका वाक्यात करायचं असेल?
एका वाक्यात
कठीण आहे पण <laughs>
खूप कठीण आहे. मला ज्या व्यक्तीसारखं व्हायला आवडेल ती व्यक्ती.
अरे.
मला वाटतं कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं असतं बाप आणि मुलाच्या नात्यात. मला माझ्या बाबांशी कम्युनिकेट करताना जेव्हा जेव्हा असं जाणवलं की कम्युनिकेशन गॅप आहे, मी जे बोलतोय ते त्यांना समजू शकत नाही, ते जे सांगायचा प्रयत्न करतायत ते मी ॲक्सेप्ट करत नाही आहे, त्यावेळेला मध्ये जर कोणी तिसरी व्यक्ती आली तर मग सगळं गडबडतं. सो ते समोरासमोर बसून मग भांडणं झाली, वाद झाले तरीसुद्धा एक फादर टू सन आणि सन टू फादर कॉन्व्हर्सेशन होणं हार्ट टू हार्ट खूप गरजेचं असतं. ते झाल्यानंतर एकमेकांच्या पूर्ण बाजू कळतात मग, आणि स्वतःच्या वडिलांशीच बोलतोय आपण, त्यामुळे त्यामध्ये आपण बरोबर असणंच नेहमी योग्य आहे असं नाही, आणि आपण वडिलांचंच ऐकतोय, त्यामुळे काही गोष्टी मान्य केल्या किंवा काही गोष्टी ॲक्सेप्ट केल्या त्यात कमीपणा काहीच नसतो, कारण तो बाप आहे आणि बाप हा बाप असतो. त्याला सगळ्या गोष्टी माहिती असतात, त्याला सगळ्या गोष्टी कळत असतात, त्याच्यावर आपण कधीच जाऊ शकत नाही. सो ते नेहमी माहिती पाहिजे प्रत्येक मुलाला. आपण कितीही गोष्टी शिकलो, आपण भलेही आपल्या वडिलांपेक्षा चार गोष्टी जास्त अचीव करू शकलो आयुष्यात, तरीसुद्धा बाप बाप असतो, कारण त्यांनी त्याच्या आयुष्यात अनेक गोष्टी सॅक्रिफाईस केलेल्या असतात, म्हणून तुम्ही त्या 10 गोष्टी अचीव करू शकत असता. सो ते त्याची जाणीव ठेवणं मला वाटतं खूप जास्त महत्त्वाचं आहे, जास्त गरजेचं आहे. आणि तुमचे वडील, तुमचा बाबा माणूस म्हणून त्याला किती किंमत मिळते, किती प्रेम मिळतं, हे जर तुम्हाला बघता येत नसेल तर तुम्ही तुमचा सगळ्यात मोठा लॉस आहे. त्याला त्याच्या कुटुंबाकडनं, त्याच्या मित्रांकडनं जे प्रेम आणि आदर मिळतो तो त्याचा माणूस म्हणून त्यांनी कमवलेली ती गोष्ट आहे. आणि ती डिसरेस्पेक्ट करत असाल तुम्ही वडिलांशी बोलताना किंवा वडिलांच्या काही गोष्टी क्वेश्चन करताना, तर तो तुमचा लॉस आहे. तुम्ही एका खूप महत्त्वाच्या माणसाला दुखावताय, एका खूप महत्त्वाच्या माणसाला तुमच्या आयुष्यातनं बाजूला ठेवताय, जो फक्त आणि फक्त तुमचं चांगलंच बघू इच्छितो आणि तो सतत तुमच्या सक्सेससाठीच प्रार्थना करत असतो.